हाय फ्रेंड्स, आज अन्नपूर्णा किचनमध्ये काय बनत आहे माहिती आहे? आज अन्नपूर्णा किचनमध्ये खूपच आगळी वेगळी अशी रेसिपी बनत आहे. ही आहे संक्रांत स्पेशल मालपोवा, तिळगुळाचा मालपोवा. तुम्ही म्हणाल तिळगुळाचा मालपोवा, हीच तर खासियत आहे आपल्या अन्नपूर्णा किचनची. चला तर मग लागूयात कामाला. मी इथे एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि ते भाजून घेतलेलं आहे. बघू शकता छान असं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच वाटीनी एक वाटी शेंगदाणे, तर हे पण मी असे छानसे भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ, भाजलेले तीळ आणि शेंगदाणे, शेंगदाण्याच्या वरचं फोलपट काढून घेतलेलं आहे आणि तीळ आणि शेंगदाणे हे दोन्ही आपल्याला एकत्र मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी गुळाला पाण्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गूळ किती घ्यायचा तर एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाण्याला दोन वाट्या, त्याच वाटीने दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. आता त्या मिश्रणामध्ये हे जे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट आहे बारीक वाटलेलं, एकदम एकदम फाईन पेस्ट केलेली आहे, ती ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित गुळाच्या पाण्यात मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालायचं, एक चमचा मैदा घातलेला आहे आणि पाव चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, संक्रांतीसाठी विविध प्रकारचे तिळगुळाचे पदार्थ तुम्ही पाहिले असतीलच, परंतु हा जो मी पदार्थ आज बनवलेला आहे तो पूर्णपणे इनोव्हेटिव्ह आहे. माझ्या मनातल्या ज्या कल्पना होत्या त्या मी प्रत्यक्षात तुमच्यासमोर मांडत आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट असल्यामुळे मी थोडंसं सरसरीत मिश्रण बनवण्यासाठी म्हणून अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाहिजे तसं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघ बघू शकता. एकदम सरसरीत असं पीठ करून घ्यायचं आहे. चमच्यात घेतल्यानंतर असं त्याची धार लागली पाहिजे अशा प्रकारचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता यापुढची स्टेप आहे मालपोवा बनवायची. गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा शुद्ध तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता हे जे मिश्रण तयार केलं होतं मालपोव्याचं ते एक चमचा टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं एका बाजूला व्यवस्थित भाजलं गेलं की मग त्याला परतून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं व्यवस्थित. शाळेत असल्यापासूनच मला विविध पदार्थ बनवून खाऊ घालून त्यांचे म्हणजे आनंदी चेहरे पाहण्याची खूप म्हणजे आवड होती. आणि एकत्र कुटुंब असल्यामुळे मी सगळ्यात लहान, त्यामुळं भरपूर कौतुक व्हायचं. मग अजून पाठीवर थाप बसली की अजून काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह सुचायचं आणि मग त्यातून काहीतरी नवीन पदार्थ माझ्या हातून बनवले जायचे. तर तशाच पद्धतीने आतासुद्धा मी हा पदार्थ बनवलेला आहे.
मला नाही वाटत की यूट्यूबवर अशा पद्धतीचा मालपोवा बनवला गेला असेल, तर हा पहिल्यांदाच मी बनवलेला आहे असं मला वाटतं आहे. तुम्हाला जर का असा व्हिडिओ दिसला असेल, पाहण्यात आला असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. ऑलमोस्ट सगळे मालपोवे तयार झालेले आहेत आणि आता सर्व करताना त्याच्यावरती तूप टाकायला, परत एकदा तूप टाकायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.